मुंबई आणि महाराष्ट्राला कुणी अशांत करू पाहताय का हा प्रश्न आज एका घटनेमुळे चर्चेत आला. धारावीत मशिदीच्या अनधिकृत बांधकामावरून वाद झाला. बघता बघता तणावाची स्थिती निर्माण झाली. धारावीत नेमकं काय घडलं, काय घडू पाहत होतं, पाहूयात या रिपोर्टमधून. मशिदीतलं अनधिकृत बांधकाम पाडण्यासाठी पालिकेचं पथक पोहोचलं आणि या पथकासोबत स्थानिकांचा वाद झाला. वादाचं रूपांतर तणावात झालं. पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्याची वेळ आली. धारावीला बघता बघता एखाद्या छावणीचं रूप आलं. स्थानिक नेत्यांच्या शिष्टमंडळानं तातडीनं पोलिसांसोबत बैठक घेतली. धारावीच्या स्थानिक खासदार आणि मुंबई काँग्रेस अध्यक्षा वर्षा गायकवाड थेट मुख्यमंत्र्यांच्या भेटीला पोहोचल्या आणि या बैठकीतून दिलासा देणारी बातमी आली.
धारावीमध्ये परिस्थिती शांततापूर्ण आहे. आजची कारवाई जी आहे ती स्थगित करण्यात आलेली आहे. सर्वांना धारावीकरांना आवाहन केलेलं आहे की त्यांनी जावं, त्यांनी आमच्या आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे.
मशिदीच्या तोडकामाला स्थगिती देण्याचा निर्णय बैठकीत झाला खरा, पण शनिवारी जे घडलं त्याबाबत स्थानिकांनी चिंता व्यक्त केली.
ऑलरेडी dharavi ये डेवलपमेंट जोन में ऑलरेडी dharavi को लिया गया है, डीपीआर में है, तो जितना भी एरिया डीपीआर में है उस एरिया पर कोई भी कार्रवाई महानगर पालिका की होना गैरकानूनी है.
धारावीमध्ये सुरुवातीपासून hindu muslim एकता आहे आणि त्या एकतेवर अगर कोणत्याही प्रकारचा आघात झाला तर सर्व धारावीकर रस्त्यावर उतरतील.
dharavi पूरी डीआरपी में गई, बीएमसी के हाथ से निकल चुकी है और ये जो भी कार्रवाई है अनऑथराइज है, ये प्रेशर में किया जा रहा है.
बीएमसी जानबूझकर इसको एक धार्मिक स्थल को छेड़कर कोशिश है कि किसी तरह से dharavi में धार्मिक जो है दोनों समुदाय में कुछ ऐसा हो जाए ताकि हमको इलेक्शन में उसका फायदा मिले.
कारवाईला स्थगिती दिल्यानंतरही धारावीकर रस्ता रिकामा करायला तयार नव्हते. दुसरीकडे सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातही जोरदार राजकारण सुरू झालं.
मुख्यमंत्र्यांना देखील तुम्ही भेटला होता असं काय त्यांनी म्हटलंय?
हो, मी कालच रात्री त्यांना भेटले. त्यांनी मला आश्वासन दिलं होतं की जे आहे ते मी वर्षा मदत करतो तुम्हाला आणि सगळं सकाळी मी फोन करतो. हे मला त्यांनी आश्वासन दिलं. त्याप्रमाणे रात्री मी लोकांना आश्वासित केलं होतं. हे मी त्यांना जाऊन पुन्हा भेटणार आहे आणि पुन्हा एकदा विनंती करणार आहे की साहेब, आम्ही तुम्हाला आलेलो आहे आणि तुम्ही आम्हाला सहकार्य करावं. शेवटी कायदा सुव्यवस्था ठेवणं आणि सगळ्या धर्मामध्ये एकता आणि बंधुता ठेवणं सगळ्यांचंच कर्तव्य आहे.
आता हे डीआरपी मध्ये हे सर्वे चालवले आहे, तर जे काय असेल सर्वेमध्ये जे काय लिगल असेल इलिगल असेल ते डीआरपी कारवाई करणार. महानगरपालिका याच्यावरती कारवाई करू शकत नाही, हे मी तुम्हाला या ठिकाणी मी ठामपणे सांगतो. आणि हेच मी मुद्दा घेऊन तिकडे मी सांगितलं होतं, हे डीआरपीचं काम आहे, हे ना की ह्याच्यामध्ये महानगरपालिकेचं काम आहे.
महाराष्ट्रामध्ये कुठे ना कुठे या सरकारला दंगल घडवायची आहे, वातावरण टेन्स्ड करायचं आहे आणि त्यांचा एकच उद्देश आहे की आपला मतांचं पोलरायझेशन कशा करता येतं. आता निवडणुकीच्या जवळ जवळ आल्यानंतर कुठे कुठे त्यांचे प्रयत्न सुरू आहे, आपण बघतच आहे. एक आउट ऑफ फ्रस्ट्रेशन जे त्यांना काहीतरी करण्यासारखं वाटतं, तर हे याचंच एक उदाहरण आहे.
काही महिन्यांपूर्वी धारावीत हिंदू तरुणाची हत्या झाल्याच्या प्रकरणानंतर अनधिकृत बांधकामाचा मुद्दा ऐरणीवर आला. भाजपा आणि काही हिंदुत्ववादी संघटनांच्या नेत्यांकडून अनधिकृत बांधकामांवर कारवाईची मागणी करण्यात आली. धारावीतील मुस्लिम संघटनांनी बांधलेल्या 2 पाणपोयांवरही यापूर्वी कारवाई करण्यात आली. त्यानंतर अनधिकृत मशिदीवर कारवाईचा मुद्दा पुन्हा पुढे आला.
50 साल पुराना मस्जिद है, सब रजिस्टर है, वो खाली वो एक माला दो माला चढ़ाया है उसको, तो उसको तोड़ने के लिए आए थे और कंप्लेंट किसी ने किया है उसका.
धारावीत हा सगळा राडा होत असताना भाजपच्या 2 नेत्यांनी आक्रमक भूमिका घेतली. किरीट सोमय्या आणि नितेश राणे जे बोलले त्यामुळे वाद वाढण्याची शक्यता निर्माण झाली. बेताल वक्तव्य करणाऱ्या नितेश राणेंची तक्रार करणार असल्याचं अजितदादांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सांगितलं.
महाराष्ट्रात भाजप सेना महायुती हे हिंदुत्वाच्या रक्षणासाठी आहे. मुस्लिम लांगून चालन चालणार नाही. मग त्यासाठी अन्य पक्ष प्रयत्न करत असेल किंवा महायुतीतला कोणी जर दबाव आणण्याचा प्रयत्न करत असेल तरी भारतीय जनता पक्ष हे मान्य करणार नाही.
आज अगर तुम्ही ते अनधिकृत बांधकाम तोडले नाही तर मी तुम्हाला सांगतो, त्या अनधिकृत बांधकामच्या समोर आम्ही मंदिराचं बांधकाम सुरू करणार. आणि अगर तुम्हाला आमच्या मंदिराचं बांधकाम थांबवायचं असेल तर तुम्हाला पहिलं ते अनधिकृत बांधकाम तोडायला लागेल.
मी अनेक वेळा या गोष्टीचा उल्लेख केला की जरी एनडीए मध्ये आम्ही सहभागी झालो असलो सरकारमध्ये, तरी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या धर्मनिरपेक्ष विचाराच्या विचारधारेपासून सूतभर सुद्धा आम्ही बाजूला गेलो नाही. त्याच विचारधारेवरती आम्ही काम करणार आहोत, ही भूमिका घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करतो. नितेश राणे सारखा एखादा बेताल वक्तव्य करत असेल त्याचा सुद्धा जाहीररित्या निषेध करण्याची ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दाखवली आहे, हे सुद्धा मला या ठिकाणी या निमित्ताने सांगायचं आहे.
धारावीतल्या या राड्यावरून संजय राऊत आणि सुप्रिया सुळे यांनीही राज्य सरकार आणि गृहमंत्र्यांना टार्गेट केलं.
त्याच्यावरती गृहमंत्र्यांनी लक्ष घातलं पाहिजे. काही प्रमुख लोक धारावीतले सर्व पक्षीय आयुक्तांना भेटलेले आहेत, नेत्यांना भेटतायत. शांतपणे मुंबईमध्ये यातले मार्ग निघावे लागतील.
की सातत्याने महाराष्ट्र सरकार हे सातत्याने लॉ अँड ऑर्डर याच्या बाबतीत गृह मंत्रालय पूर्णपणे फेल झालेलं आहे. हे तणाव सातत्याने संपूर्ण महाराष्ट्रात सारखे कसं होतात? भारतीय जनता पक्ष सत्तेत असल्यावरच वाचाळवीर कसे या राज्यात येत आहेत ह्याचाही अभ्यास कोणीतरी केला पाहिजे.
तर मशीद कमिटीनं पुढील 4-5 दिवसात अतिक्रमण काढण्याचं मुंबई महापालिकेला लिहून दिलंय. त्यामुळे मुंबई महापालिकेची टीम परत आल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
अनधिकृत बांधकाम काढून टाकण्याच्या संदर्भात मागच्याही काळामध्ये सांगण्यात आलं होतं, त्याची कारवाई देखील BMCने मागच्या काळामध्ये सुरू केली होती. त्यावेळेस अशी विनंती आली होती की ईद झाल्यानंतर हे अतिक्रमण काढण्यात येईल. आज देखील टीम त्या ठिकाणी गेली होती, त्यावेळेस त्यांनी सांगितलं आहे की पुढच्या 4-5 दिवसात आम्हीच ते अतिक्रमण काढतो, त्यामुळे ती टीम त्या ठिकाणून परत आलेली आहे.
धारावीमध्ये निर्माण झालेली तणावाची परिस्थिती आटोक्यात आली खरी, पण या घटनेमुळे चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. मुंबईसारख्या संवेदनशील शहराचा इतिहास लक्षात घेतला तर राजकीय पोळी भाजण्याच्या प्रयत्नात असणाऱ्यांनी थोडा तरी विचार करण्याची गरज आहे, कारण भडका उडालेला कोणालाच परवडणार नाही. रिदेश हातीमसह गुरुप्रसाद जाधव, pudhari news, मुंबई.